तर नमस्कार मित्रांनो, मी दिवेश दसम. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर दिवेश. तर मित्रांनो, आज चाललो आहे मी मित्राच्या लग्नाला, म्हणजे उद्या लग्न आहे आणि आज हळद आहे. तर आम्ही लांजाला चाललो आहे. माझ्यासोबत आहे ओंकार, हा बघा. आणि आपल्याला भातगावचे मित्र भेटणार आहेत जाकादेवीमध्ये. तर जाऊया आपण आता लांजाला मित्राच्या लग्नाला. चला, हा बघा, आता आम्ही निघालो आहे बाईकवरून. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता मी जाकादेवीमध्ये आलो आहे आणि आपल्याला जाकादेवीमध्ये नर्सिंग होमच्या इथे आपल्याला मित्र भेटणार आहेत भातगावचे. हे राखेत आहे, जाऊ तिकडे, राखेत आहे. तर आता आपल्याला भातगावचे मित्र भेटणार आहेत. दोघं जणच आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय बघा नर्सिंग होमच्या इथं. आपले मित्र इथं थांबलेत, हे बघा. आपल्याला आपले मित्र भेटले ते बघा. तर आता जायचंय आपल्याला भातगावला. रामा नाही काय? तर या उसाचा रस प्यायला या तुम्ही पण.
गिरीशभाई, तू नाही
काय हो, बरं आहे ना? हो, दोन. मनीष भाऊ पण आलेला आहे, हा बघा. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय लांजासाठी, रवाना झालोय आम्ही जाकादेवीतून. हे बघा, चल चल, पुढे चल जरा, पुढे चल. हे बघा, हे दोघे जण आहेत, हे मागे दोघे जण आहेत आणि पुढे दोघे जण आहेत. आता आम्ही वेरळ गावामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्हाला बाबूदा न्यायला आला होता इथं आतमध्ये फाट्यावर. तिघजण चाललेत पुढे, आम्ही दोघे मागे. ते मास्क लावले कारण धुरला जाम आहे हो इकडं, मरणाचा धुरला आहे, म्हणून तोंडाला बांधले असं. कुठं रे, लांब आहे का रे? चल चल, पुढे चल. चल चल. तर मित्रांनो, आता आपण लांजा पेनेवाडीमध्ये आलोय आणि सर्व आपले मित्रमंडळी हे बघा, इकडे पण आहे. हे बघा, त्या पोरांना टुनटुन म्हणतात. बाबू, नाव काय तुझं?
टुनटुन मेरी जान.
नाव काय, नाव काय?
सार्थक बोल, सार्थक.
नाव सांगे. लाजला हो. हा बघा.
असा लाजला बघा.
आलास.
अरे लागतोय दा. तर आत्ता आम्ही निघालोय कुठं हो? गावकरवाडी ना? तुमची वाडी कुठली?
गावकरवाडी.
तर आता आम्ही गावकरवाडीत जातोय, तिथून मयाच्या घरी हल्दीला.
हल्दीला चला मग हल्दीलाच भेटूया आपण.
आ? नाही, आधी पहिले चहा प्यायचं ना यांच्याकडं.
मला चहा पाहिजे.
सांगितलं घरी बनवायला.
मला चहा पाहिजे.
चहा बरोबर काय खाणार आहे?
कोणची ती? सच्चाबाईची गाडी आहे ती. कोणची?
तर चला आता गावकरवाडीत.
ओंकार सुन्या कालू दिसणार नाही मायाला.
<laughs>
ओंकार नुसता काला दिसतोय.
चहा प्यायला या, चहा आले.
चहा चहा ये बुवा, चहा दे पहिली बुवा.
बिस्किट आणतो रे, थांब.
ब्लॉक चालू आहे. बिस्किट नको रे.
या चहा प्यायला.
हा.
Tea time, tea time, tea time. Gavkarwadi.
अरे मागापासून तू चहाला थांबा, एक पुढे गेला तर एक थांब.
अरे ना, मी तर मागच्या एकदा सांगितलं.
हे सच्चा बाई, चहावर जोड नको आपल्याला. सच्चा बाई, चहावर जोड नको. झालं ना?
चहा प्यायलेलं आहे आणि आता निघालोय आम्ही. हे आता कोणाकडे जायचंय? कोणाच्या इथं? पुष्पाबाईकडे जायचं आता आपल्याला. गावकरवाडी. कुठली वाडी? गावकरवाडी. गावकरवाडी पण पुष्पा आहे. तुम्ही म्हणत असाल की टीव्ही मध्ये पण पुष्पा आहे, आमच्या इकडे पण पुष्पा आहे. आता जातोय त्यांच्याकडे चहा प्यायला. आता कुठली चहा? एकदा प्यायलेलं. हा, कणकवली. चला.
सुमट्याला दाखव, सुमट्याला.
काय काय आमचा मित्र आहे. अरे कुठं घातलीस? आमचा बघा. तर आता आम्ही निघालोय पुष्पाकडे. पुष्पाकडे जायचं आता आपल्याला. पुष्पा फिल्म मधला पुष्पा नाही, ओरिजिनल पुष्पा. इथं मगाशी आला मटणाचा वास. चला चल, चल, जाऊया आपण पुष्पाबाईकडं. गावकरवाडीतून. टुनटुन बाय, चल टाटा. हे पण गावकरवाडीत ना? इथं ते गावकरवाडी.
गावकरवाडीचे मानकरी.
हा पुष्पा बाय आमचा.
गावकरवाडीचे मानकरी.
काय?
गावकरवाडीचे मानकरी.
भाई गाडी काढ तू.
बघा, तिसऱ्यांदा चाय प्यायला थांबला इथे.
अर्धी गँग आमची पुढे गेली. हा आमचा दुसरा बीड आहे, तर पाठी थांबलाय गाड्या काढायला.
बघा, आता इथून गाड्या काढणार.
चार गाड्या पुढे गेल्या. हा जोरात आहे. नंतर बाकीचं थांब थांब काय आधी.
तू चाय पी, मी आज तिसऱ्यांदा चाय पितो साई.
चाय तिसऱ्यांदा.
आता पूर्ण आपली गँग इथे भेटले बघा. हे बघा, आता पूर्ण गँग आपल्याला इथे भेटले. हे पेड काय, पेड काय, पेड. हा बघा, आमचा याच्या घरातून आता आलेलो आणि ह्या गाडी नवीन घेतले या दादानी. तूच ना रे, त्याचे पेड वाटतोय. ए गबरे, असू दे रे. हा? पेढ संपलं काय? नाही, मी खाल्ला, मी खाल्ला. तर आपली गँग इथून निघणार आहे. लग्न मंडपामध्ये आता आम्ही पोचतोय. बघा, समोरच लग्न मंडप आहे. आपली सगळी गँग येते आता. बघा. सर्वजण आता आलोय आम्ही लग्न मंडपामध्ये. इकडं लग्न मंडप आहे. देवाचं आगमन झालंय बघा. हा नवरदेव आहे मयादा. ए, आमदार, आमदार. चालू आहे आपला, चालू आहे. ए, कुठल्या इलेक्शनला उभा आहे? ए, इलेक्शनला कुठल्या उभा आहे?
आमचं वोटिंग तुला.
निशाणी माहिती ना?
भैया, खुर्ची दुसरं कुठे काढतोय बघ. भेटेल पुन्हा.
आता काय बोलू शकत?
मया, मी काय बोलतो, आता तिकडे झालं तुझं. चालू होईल ना.
गाणे भेटत नाही.
असं कर, ब्लॉक चालू आहे. हा, ओके.
नवरदेव तयार झालाय हा? अरे तुझं होतं, आमचं कधी व्हायचं?
ए ए हळदीचा ह कुठं आहे? अरे हळदीचा ह कुठं आहे? हळदीचा भावाने ह दिसत नाही आम्हाला. भावाला आता हळद लावतायत.
बघा इकडे बघा, इकडे बघा काका, इकडे बघा.
माया भाव. लावा लावा.
हा इकडे बघा काकी, हातावर हात ठेवा त्याच्या. हा बस.
हे कॅमेरामॅन आहे इकडं.
हा इकडे बघा समोर मानस. दादा थांब,
हे बघा, हे सगळे आपले मित्रमंडळी आता हळदीला सुरुवात करतायत.
घ्या लावून तुम्ही. ए ये ये ये. ए इकडे बघ, इकडे केस मागे घे, केस मागे. दादा एक मिनिट, दादा एक मिनिट. हा बघ इकडे,
हे लाईन लावा रे, लाईन लावा.
हा बस. हा चेहरा हाईड होतो तुझा इकडचा.
ब्लॉग बनवतोय. हा ब्लॉग. हे हळद कमी पडली रे.
ए दादा इकडे बघ.
हे बघा, सर्व मित्रांनी लाईन लावले हळद लावण्यासाठी भावाला.
हा इकडे बघ, ए इकडे बघ, ए मानस. ठीक आहे.
हे दादा स्माइल.
हा इकडे बघ, ए मानस.
हे टोपी घाले.
ए फोटो काढ. हा इकडे बघ, हातावर हात ठेव, हातावर. हा हातावर. हा बघ इकडे मानस.
स्माइल.
दादा इकडे बघ, हातावर हात ठेव. हा ठीक आहे, बघ ए मानस.
हा हा, इकडे बघ. हातावर हात ठेव, हातावर, हातावर. हा बस, हा, इकडे बघ. हा, ठीक आहे. हा, इकडे बघ.
आता हे मायाला का उचलून
बघ इकडे.
हे डायरेक्ट वर अंगावर.
ए, इकडे बघ दादा, इकडे बघ. ए, इकडे बघ.
व्हिडिओ कॅमेरा शूट करतो तिकडे हे दादा.
हा, इकडे समोर. हे असं आहे, असं आहे बाई.
हे माझ्या आईला घेऊन येतो नाचायला, व्हिडिओ बनवा माझ्या आईला. हा.
मित्रांनो, आता जेवतोय आम्ही हळदीचं. जेवायला वाढतोय आमचा पुष्पा भाई आणि आपल्या सोबत आहेत हे बघा जेवायला
गाववाले.
हा, गाववाले यजमानी आणि इकडे पण यजमानी आहेत आपल्यासोबत. आणि आता आपण जेवायचं आहे, तर मी वाढतोय. का भाव, अरे लाजतो काय भावा, लाजायचं नाही. हा, तर जेवायला आता फक्त भात वाढलाय. बघूया आता जेवायला काय काय आहे. वाके काय नाही साला. काय भावा, पाणी पाणी दे. हा बघा, पाणी देतोय आपल्याला. काय नाव तुझं? डाळ वाढतोय आपल्याला. काय भावा नाव तुझं? विशाल भाव आपल्याला डाळ वाढतोय. नॉनव्हेज आहे की चिकन काय माहिती. काय जेवायला काय आहे? डाळ भात जेवायला. आज शनिवार आहे. आपला भाजी वाढतोय वाटाण्याची. बघा, ही वाटाण्याची भाजी वाढली नाही. हा बघा, तर या तुम्ही पण जेवायला. आम्ही आता हे म्हणे म्हणे श्लोक मान, श्लोक मान, श्लोक मान भात दे भावा.
तर भावाची हल्दी वगैरे झाले आणि आज आहे लग्न. तर मित्रांनो, हल्दीचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूया आणि लग्नाचा ब्लॉग मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेन. तर आजची व्हिडिओ तुम्हाला ही कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला म्हणजेच मिनी ब्लॉगर दिवेश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.